स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये अंमली पदार्थ विक्री केल्याप्रकरणी पायल बॅग हाऊसचा मालक उदय वसवाडे आणि योगेश वसवाडे या दोघांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे करतायत. इचलकरंजी शहरात अंमली पदार्थ राजरोसपणे विक्री केले जात आहेत. कबनूर इथं पायल बॅग आणि पायल हॉल आहे. त्याच ठिकाणी पायल पानटपरी सुद्धा आहे. या पायल बॅगमध्ये राजरोसपणे उदय वसवाडे हा अंमली पदार्थ विकत होता. यामध्ये दारू, अफीम, चरस, गांजा, नशेचे पेपर, भांगेच्या गोळ्या, चिलीमकांडी अशा वेगवेगळ्या प्रकारचे अंमली पदार्थ तो विकत होता. काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून या ठिकाणी शाळेच्या बॅगमध्ये गांजाची पाकिटं, दारू, मावा, गुटख्याच्या पुड्या हे सगळं बॅगेत लपवून ठेवलं होतं. पोलिसांनी शोध घेतला असता सव्वा किलो गांजा, दारूच्या बाटल्या, गुटखा, माव्याच्या पुड्या आढळून आल्या. तसंच अफीमच्या गोळ्याही दिसून आल्या. त्याचबरोबर नशा करण्यासाठी वापरले जाणारे कागद आणि चिलीम कांड्याही जप्त करण्यात आल्या. शहर परिसरामध्ये अशाच प्रकारचे नशेचे पदार्थ मोठ्या प्रमाणात मिळत आहेत. पोलिसांनी त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी होतीये. यामध्ये पोलिसांनी उदय वसवाडे आणि योगेश वसवाडे यांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास शरद वायदंडे करत आहेत. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब पाटील, डीवायएसपी समीर सिंह साळवे आणि पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.